संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज गोव्यात वास्को इथे समुद्र प्रताप या भारतीय तटरक्षक दलाच्या पहिल्याच प्रदूषण नियंत्रण जहाजाचं होणार जलावतरण. भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा उत्पादक देश बनला. दोन हजार पंचवीस या वर्षात एकशे पन्नास दशलक्ष टनापेक्षा जास्त तांदूळ उत्पादन, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान. विकसित भारत ही जी राम जी ही परिवर्तन घडवणारी योजना असून काँग्रेसनं यासंदर्भात संभ्रम निर्माण करू नये, केंद्रीय कृषी मंत्र्यांचा इशारा. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आजपासून संयुक्त अरब अमिरात आणि श्रीलंकेच्या दौऱ्यावर. संरक्षण सहकार्य आणि लष्करी संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं महत्त्वपूर्ण दौरा. राज्यात महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराला वेग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा चंद्रपूर आणि अमरावतीत रोड शो, तर अकोला आणि कांदिवली इथे जाहीर सभा. उद्धव आणि राज ठाकरे यांचा मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शब्द ठाकरेंचा हा वचननामा जाहीर. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा सातारा इथे समारोप. मराठी केवळ आपली भाषा नव्हे तर ओळख असून ती वृद्धिंगत करणं ही सामूहिक जबाबदारी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं बोलावली आज तातडीची बैठक. आणि दादरा नगर हवेली आणि दमण दीवच्या समुद्रकिनाऱ्यावर आजपासून खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज गोव्यात वास्को इथे समुद्र प्रताप या भारतीय तटरक्षक दलाच्या पहिल्याच प्रदूषण नियंत्रण जहाजाचं जलावतरण होणार आहे. समुद्रात होणारी तेलगळती वेळीच ओळखून संभाव्य प्रदूषण तातडीनं रोखण्यासाठी आवश्यक कृती करण्याच्या दृष्टीनं हे जहाज अत्याधुनिक प्रणालीनं सज्ज आहे. समुद्राच्या पाण्यात तेलगळती झाल्यास दूषित पाण्यातून तेल वेगळं करणं तसंच दूषित घटकांचं विश्लेषण करण्यात हे जहाज सक्षम आहे. या जहाजाच्या निर्मितीत साठ टक्क्यांपेक्षा अधिक स्वदेशी सामग्री वापरण्यात आली. एकशे चौदा पूर्णांक पाच मीटर लांबी आणि सोळा पूर्णांक पाच मीटर रुंदीचे चार टनापेक्षा अधिक वजनाचं असं हे जहाज अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहे. या जहाजामुळे भारतीय तटरक्षक दलाच्या प्रदूषण प्रतिसाद तसंच अग्निशमन आणि सागरी सुरक्षा क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. या जहाजाच्या समावेशामुळे सरकारच्या आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या उपक्रमाला बळकटी मिळेल.
भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री तामिळनाडूच्या दौऱ्यावर असून त्यांनी काल पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. आगामी काळात निवडणूक होणाऱ्या तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये मोठा विजय मिळवण्यासाठी जोमानं कामाला लागावं असं आवाहन अमित शहा यांनी केलं. त्यानंतर अमित शहा यांनी पुदुकोट्टई इथे एका जाहीर सभेला देखील संबोधित केलं. राज्यात सत्ताधारी पक्ष हा घराणेशाहीच्या राजकारणात गुंतलेला असून भ्रष्टाचार वाढला आहे, त्यामुळे जनतेनं सुजाणपणे नेतृत्व निवडावं असा सल्ला त्यांनी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं राज्यासाठीच्या निधीमध्ये सातत्यानं वाढ केली आहे असं ते म्हणाले. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात रालोआ सरकारनं एक लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर केले होते, तर दोन हजार चौदा नंतर मोदी सरकारनं अकरा लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर केले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कायमच तमिळनाडू, प्राचीन तमिळ भाषा आणि संस्कृतीकडे विशेष लक्ष दिलंय असंही ते म्हणाले. भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा उत्पादक देश बनला असून दोन हजार पंचवीसमध्ये भारताचं तांदूळ उत्पादन एकशे पन्नास दशलक्ष टनापेक्षाही जास्त झाल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलंय. भारतीय कृषी संशोधन परिषदेनं पंचवीस पिकांच्या सुधारित वैशिष्ट्यांसह विकसित केलेल्या एकशे चौऱ्याऐंशी वाणांचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. तांदूळ उत्पादनात भारतानं चीनला मागे टाकल्याचं त्यांनी सांगितलं.
इस साल हमारा उत्पादन एक सौ पचास पॉइंट एक आठ मिलियन टन और चीन का एक सौ पैंतालीस पॉइंट दो आठ मिलियन टन। ये चीन को पीछे छोड़ना एक असाधारण उपलब्धि है, लेकिन चीन को पीछे छोड़ने के कारण मैं नहीं कह रहा हूं। हमारी खाद्य सुरक्षा सुनिश्चित करके हमने अन्न के भंडार भर दिए हैं। हम अब मांगने वाले नहीं, दुनिया को चावल देने वाले देश।
गेल्या दहा वर्षात बियाण्यांच्या तीन हजार दोनशे नव्या जाती विकसित करण्यात आल्यात. शेतकरी कल्याणाच्या विविध योजना देशभरातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात याची खातरजमा करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं ते यावेळी म्हणाले. विकसित भारत जी राम जी ही एक अतिशय परिवर्तनकारी योजना आहे. काँग्रेसनं या योजनेबद्दल भ्रम पसरवू नये असा इशारा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिला. ते काल नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. काँग्रेस हे खोटेपणाचं दुकान आहे, भ्रमाचा कारखाना आहे. प्रत्येक विकासाला विरोध करणं हा काँग्रेसचा स्वभाव आहे असं ते म्हणाले. रोजगार हमी योजनेपेक्षा विकसित भारत जी रामजी योजना कित्येक पटींनी जास्त चांगली आहे असं त्यांनी सांगितलं. विकसित भारतासाठी विकसित गाव ही संकल्पना राबवणार असल्याचं ते म्हणाले. मजुरांना काम मिळावं हाच आमचा प्रयत्न आहे. आता भ्रष्टाचाराची शक्यता कमी झाली आहे, कमी विकसित पंचायतींना जास्त काम दिलं जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
ये मनरेगा बचाव संग्राम नहीं है, ये भ्रष्टाचार बचाव संग्राम है। कांग्रेस को ग्राम से परेशानी, कांग्रेस को काम से परेशानी, कांग्रेस को राम से परेशानी। भ्रष्टाचार कांग्रेस के डी एन ए में है, कांग्रेस की जड़ों में है और मनरेगा भी भ्रष्टाचार का पर्याय बन गई थी। अब कांग्रेस तो झूठ की दुकान है, भ्रम की फैक्ट्री है, अफवाहों का बाजार है। अब ये बात की जा रही कि मजदूरों को काम नहीं मिलेगा। मजदूरों के हितों को बहुत बेहतर ढंग से विकसित भारत जी राम जी योजना में संरक्षित किया गया है।
लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आजपासून संयुक्त अरब अमिराती आणि श्रीलंका या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर रवाना झाले. भारताच्या मित्र राष्ट्रांसोबतच संरक्षण, सहकार्य आणि लष्करी संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशानं हा महत्त्वपूर्ण दौरा आयोजित करण्यात आलाय. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात जनरल द्विवेदी हे संयुक्त अरब अमिरातीला भेट देणार आहेत. या दरम्यान ते तिथल्या सशस्त्र काळातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करतील, तसंच प्रमुख लष्करी तळांनाही भेट देतील. दोन्ही देशांमधलं द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणि धोरणात्मक सहयोग वाढवणं हे या भेटीचं मुख्य उद्दिष्ट आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते श्रीलंकेचा दौरा करणार असून श्रीलंकेचे लष्कर प्रमुख, संरक्षण उपमंत्री आणि संरक्षण सचिव यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याही गाठीभेटी घेतील. या बैठकांमध्ये प्रशिक्षण, क्षमता बांधणी आणि प्रादेशिक सुरक्षेच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. तसंच general Dwivedi I P K F युद्ध स्मारकाला भेट देऊन हुतात्मा भारतीय जवानांना आदरांजली वाहणार आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Work from home, high salary, बस एका क्लिकमध्ये. अरे वा!
फसली.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
आता पाहूया पुढील बातम्या. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपानं काल प्रचाराचा नारळ फोडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूरमध्ये रोड शो करत विदर्भातल्या प्रचाराचा प्रारंभ केला. चंद्रपूर शहरातून तीन किलोमीटरचा रोड शो करत मुख्यमंत्र्यांनी शहरवासियांकडे मताशीर्वाद मागितले. या निवडणुकीत मनपावर युतीचा झेंडा फडकवा, भ्रष्टाचारी दलालांना सत्ता देऊ नका असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
या ठिकाणी जर चंद्रपूरमध्ये काही दिसत असेल तर त्याचं श्रेय हे भाजप शिवसेना महायुतीलाच आहे. या महायुतीशिवाय या चंद्रपूरमध्ये कोणी काम केलेलं नाही. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, भुयारी गटाराची योजना असेल, रस्त्यांची योजना असेल, पथदिव्याची योजना असेल, सुशोभीकरणाची योजना असेल, सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पट्टा देण्याची विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर देण्याचा विषय असेल, चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाऊ, आमचे हंसराज भैया, आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं.
अमरावती इथेही मुख्यमंत्र्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य रोड शो केला. मुख्यमंत्र्यांनी अकोला इथे विजय संकल्प सभा घेतली. प्रत्येक गावासह शहरांचा विकास करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा पासून देशात साकारण्यात येत आहे असं सांगत शहराच्या विकासाचं नियोजन करणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अकोला महानगरपालिकेसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीच्या माध्यमातून ऐंशी जागांवर निवडणूक लढवली जाते. मुख्यमंत्र्यांनी मुंबईतल्या कांदिवली उपनगरातही प्रचारसभा घेतली. काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्या जाहीर झालेल्या वचननाम्यावर त्यांनी जोरदार टीका केली. महायुतीच्या भीतीमुळे हे बंधू एकत्र आल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा संयुक्त वचननामा काल उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंनी जाहीर केला. मुंबईमध्ये शिवसेना भवनात त्यांनी शब्द ठाकरेंचा या वचननाम्याची सविस्तर माहिती देतानाच महायुतीवर टीका केली. देशात लोकशाही संपून झुंडशाहीचं वातावरण निर्माण झाल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. मत चोरीचा प्रयत्न आम्ही उघड केला तर आमचे उमेदवार पळवण्याचा खेळ सुरू झाला असा आरोप त्यांनी केला. बिनविरोध उमेदवार निवडून येणं हा लोकशाहीचा अपमान असल्याचं सांगत त्यांनी भाजपच्या राहुल नार्वेकर यांच्यावर विरोधी पक्षाच्या उमेदवारांना दमदाटी केल्याचाही आरोप केला.
काल सुद्धा काल परवापासून राहुल नार्वेकर, मी मुद्दाहून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात, त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो. सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि तिथले आमदार आहेत. एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय, त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय. माझं तर मत आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे. कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात, ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते. अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे, त्याला छेद देणारं उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे.
मुंबई महानगरपालिकेचा आर्थिक डोलारा प्रशासकीय काळात ढासळला आहे. लाखो कोटींचा घोटाळाही झालाय असं उद्धव ठाकरे म्हणाले. मुंबईचा महापौर मराठीच होणार असं राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. महायुती आणि भाजपावर त्यांनी टीका केली.
हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार. इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही? आणि मला मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. तुम्हाला महाराष्ट्रातल्या मा-, या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे. त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार, मुंबईचा महापौर मराठीच होणार.
यावेळी मुंबईची जमीन मुंबईकरांच्या घरासाठी, महापालिकेचं स्वतंत्र गृहनिर्माण प्राधिकरण, पाच वर्षांमध्ये एक लाख परवडणारी घरं, घरकाम करणाऱ्या महिलांसाठी स्वाभिमान निधी, मासाहेब किचन्सद्वारे दहा रुपयात नाश्ता जेवण, महिलांसाठी स्वच्छ शौचालयं, पाळणाघरं, तरुणांसाठी स्वयंरोजगार अर्थसहाय्य, बेस्टसाठी स्वस्त प्रवास, शंभर युनिट्सपर्यंत मोफत वीज, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, कचरा व्यवस्थापन, रस्ते, पाणीपुरवठा, आपत्ती व्यवस्थापन आणि कोळीवाडे, आदिवासी पाड्यांच्या हक्कांसह सविस्तर आश्वासनांची यादी यावेळी जाहीर करण्यात आली. महायुती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मुंबईचा विश्वास असून मुख्यमंत्र्यांनी मुंबईचं दोन हजार सत्तेचाळीससाठी विजन तयार केल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण करणार नाहीत असं सांगून मुंबईकर यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत असंही ते म्हणाले. पंचवीस वर्ष महापौर पद असूनही त्यांचा पक्ष मुंबईला पुढे नेऊ शकला नाही. मुंबईला पुढे नेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना यावं लागलं असं ते म्हणाले. मुंबईची जनता विकासाच्या मागे उभी असून भाजपा महायुतीचा महापौर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या कार्यकाळात तीन लाख कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी केला. किनारी रस्त्यांवर विविध कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत असले तरी या कामांचं श्रेय केवळ देवेंद्र फडणवीस यांचंच आहे, असं साटम म्हणाले. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांनी प्रचाराची अधिकृत सुरुवात केली आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेनेच्या प्रचाराची सुरुवात केली. विकास केंद्रित आणि लोकाभिमुख प्रचारावर पक्षाचा भर राहणार असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. कुणावरही टीका न करता उमेदवारांनी दिलेलं आश्वासन पुढच्या पाच वर्षात पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध प्रभागांमधल्या काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी काल प्रचार रॅलीही घेण्यात आली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
व्हिडिओ लाईक करण्यासाठी पैसे मिळतील? So easy. फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
आता पाहूया पुढील बातम्या. मराठी केवळ आपली भाषा नाही तर आपली ओळख आहे, अस्मिता आहे, ती टिकली पाहिजे तसंच वृद्धिंगत झाली पाहिजे, ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सातारा इथे नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप समारंभात ते काल बोलत होते. समाज माध्यमांवर मराठीचा वापर वाढत असला तरी तिचं व्यावसायिक महत्त्व वाढवण्याची गरज त्यांनी यावेळी अधोरेखित केली.
भाषा काही केवळ पैसे कमवण्याचा मार्ग नाही आहे किंवा माध्यम नाही आहे. भाषा ही आपली अस्मिता आहे, भाषा ही आपली ओळख आहे, भाषा आपला अभिमान आहे, भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. आणि म्हणून तुमची भाषा जर संपली तर एक दिवस तुमचं अस्तित्व देखील संपेल, हे आपण लक्षात प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आणि या मराठी भाषेला जेवढं आपल्याला पुढं नेता येईल, वाढवता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. तिचं व्यावसायिक महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर साहित्य, चित्रपट, नाटक अशा सर्व माध्यमांतून आपण मराठी भाषेला मोठं केलं पाहिजे.
मराठी भाषा जपण्यासाठी सरकारकडून केल्या जात असलेल्या उपाययोजना आणि उपक्रमांची त्यांनी यावेळी माहिती दिली. भाषेच्या संवर्धनात साहित्य संमेलनं महत्त्वाची भूमिका बजावतात. या आयोजनात कधीही कसलीही कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मराठी भाषेला राज्य मान्यता मिळवून देण्यास छत्रपती शिवरायांचं योगदान फार मोठं असल्याचं सांगत त्यांनी केलेल्या व्यवहार कोश आणि राज्य कारभारातील मराठीच्या उपयोगाचा उल्लेखही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात केला. आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद खूप मोठा आहे. त्याचप्रकारे जय जय महाराष्ट्र माझा याला राज्यगीताचा दर्जा मिळाला याचीही त्यांनी आठवण करून दिली. गावागावात एस टी स्थानकांवर पुस्तकांसाठी जागा उपलब्ध केली जाईल असं आश्वासनही शिंदे यांनी यावेळी केलं. ग्रामीण भागातल्या साहित्यिकांचं साहित्य इतर भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं समिती कार्यान्वित करण्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणामध्ये केली. मराठी भाषा, संस्कृती आणि मराठी माणूस टिकावा आणि समृद्ध व्हावा यासाठी आपण वेगळा विचार करायला हवा. आपल्या वापरात ही भाषा आवर्जून राहील याचा कटाक्ष मराठी माणसानं पाळला पाहिजे असं संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी सांगितलं. थोरले शाहू महाराज यांच्यावर संशोधनात्मक लेखन करणार असल्याचं ते म्हणाले. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त गुजराती लेखक रघुवीर चौधरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मराठी साहित्य संमेलनाच्या दीर्घ परंपरेचा रघुवीर चौधरी यांनी गौरवपूर्ण उल्लेख करत ही परंपरा वर्धिष्णू होत राहो अशा शुभेच्छाही दिल्या. महाराष्ट्र शासन साहित्य संस्थांच्या पाठीशी उभं आहे ही मराठी भाषेसाठी उत्तम गोष्ट असल्याचं ते म्हणाले. स्वागताध्यक्ष शिवेंद्र राजे भोसले, भरत गोगावले, शंभूराज देसाई आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. काल दिवसभरात परिसंवाद, मुलाखती यांचा भरगच्च असा कार्यक्रम झाला. यंदाचा पंडित हरिप्रसाद चौरसिया जीवन गौरव पुरस्कार पद्मभूषण जावेद अख्तर यांना पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत काल प्रदान करण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे आयोजित सतराव्या बासरी उत्सवात हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी शेकडो संगीतप्रेमी उपस्थित होते. अनेक अजरामर कलाकृती देणारे जावेद अख्तर हे केवळ गीतकारच नव्हे तर थोर शाहीर, कवी आणि तत्वज्ञानी आहेत असा गौरवपूर्ण उल्लेख शेलार यांनी यावेळी केला. तर आजच्या तरुण पिढीला देशाच्या संस्कारांसोबत जोडण्याचं काम बासरीच्या माध्यमातून केलं जातंय असं जावेद अख्तर म्हणाले. सर्वांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे हा बासरी उत्सव यापुढेही अखंडपणे सुरू राहील. बासरीच्या माध्यमातून आपण आपल्या संस्कृतीला जपणार असून ती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रवास निरंतर सुरू ठेवू असं पंडित हरिप्रसाद चौरसिया यांनी यावेळी सांगितलं. दोन दिवसांच्या या संगीत महोत्सव महोत्सवाची सांगता पद्मश्री शुभा मुदगल यांच्या शास्त्रीय गायनाने झाली.
अमेरिका व्हेनेझुएलावर राज्य करणार नाही, मात्र राजकीय बदल घडवून आणण्यासाठी तेलबंदीचा वापर करेल असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी म्हटलंय. व्हेनेझुएलाच्या दैनंदिन कारभारात अमेरिका हस्तक्षेप करणार नाही असं ते म्हणाले. व्हेनेझुएलामध्ये कायद्याचं राज्य अस्तित्वात येईपर्यंत देशावर अमेरिकेचं नियंत्रण राहील या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कालच्या वक्तव्यानंतर रुबिओ यांचं हे निवेदन आलं आहे. दरम्यान व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला अमेरिकेच्या ब्रुकलिन तुरुंगात ठेवलं गेलंय. या दोघांचा नार्को दहशतवादात तसंच अमेरिकेविरुद्ध कट कारस्थान करण्यामागे सहभाग असल्याचा आरोप अमेरिकेनं केलाय. अमेरिकी कायद्यानुसार त्यांच्यावर मॅनहटनमध्ये खटला चालवला जाईल. व्हेनेझुएलाची राजधानी काराकससह अनेक शहरांवर काल अमेरिकेनं हल्ले केले. व्हेनेझुएला सरकारनं या कारवाईबाबत ट्रम्प सरकारवर टीका केली असून देशात आणीबाणी लागू केली आहे. व्हेनेझुएलामधल्या या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारनं तिथल्या भारतीय नागरिकांसाठी दिशानिर्देश जारी केलेत. तिथे राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी अत्यंत सावधगिरी बाळगावी, शक्यतो घराबाहेर पडू नये आणि भारतीय दूतावासाच्या संपर्कात राहावं असं निवेदन परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलंय. तसंच सध्या इतर भारतीय नागरिकांनी व्हेनेझुएला इथे जाणं टाळावं असंही मंत्रालयानं म्हटलं आहे. व्हेनेझुएलामधल्या सद्यस्थितीतल्या घडामोडीबद्दल भारतानं तीव्र चिंता व्यक्त केली आहे. सध्याच्या परिस्थितीवर भारत बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलंय. व्हेनेझुएलाच्या जनतेची सुरक्षितता आणि कल्याणासाठी आपल्या पाठिंब्याचा भारतानं पुनरुच्चार केलाय. सर्व संबंधितांनी हा मुद्दा चर्चेच्या माध्यमातून शांततेनं हाताळावा आणि या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य सुनिश्चित करावं असं आवाहन नवी दिल्लीनं जारी केलेल्या पत्रकात नमूद केलं आहे. कॅराकस इथला भारतीय दूतावास भारतीय समुदायाच्या संपर्कात असून आवश्यक ती सर्व मदत पुरवत राहील असंही पत्रकामध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान Russia, Brazil, Iran, Mexico, Colombia या देशांनी अमेरिकेच्या या हल्ल्याचा निषेध केलाय. या कारवाईत ब्रिटनचा कोणताही सहभाग नाही असं ब्रिटनच्या पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं आज तातडीची बैठक बोलावली. रशिया आणि चीनच्या पाठिंब्यानं कोलंबियानं या पंधरा सदस्यीय परिषदेच्या बैठकीची विनंती केली होती. आंतरराष्ट्रीय कायद्यांचं पालन न करता त्याचं सर्रास उल्लंघन होत असल्याबद्दल संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी चिंता व्यक्त केली. मानवाधिकारांचा आणि कायद्याचा आदर करून सर्वसमावेशक चर्चेअंती हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो असं मत त्यांनी व्यक्त केलं.
व्हेनेझुएलाचे संयुक्त राष्ट्रातील राजदूत सॅम्युअल मोन्काडा यांनी सुरक्षा परिषदेला पत्र लिहून अमेरिकेवर गंभीर आरोप केलेत. अमेरिकेचा हा हल्ला म्हणजे एक वसाहतवादी युद्ध आहे. व्हेनेझुएलातील लोकनियुक्त सरकार पाडून त्या जागी अमेरिकेच्या तालावर नाचणारं सरकार बसवणं आणि देशातील नैसर्गिक साधनसंपत्ती, विशेषतः जगातील सर्वात मोठ्या तेल साठ्यावर कब्जा करणं हाच अमेरिकेचा मुख्य उद्देश आहे, असं त्यांनी पत्रात म्हटलंय. अमेरिकेची ही कृती संयुक्त राष्ट्राच्या ध्येय धोरणांचं उल्लंघन असून कोणत्याही देशाच्या राजकीय स्वातंत्र्यावर किंवा भूभागावर बळाचा वापर करता येत नाही, असं मोन्काडा यांनी स्पष्ट केलं. या दोन देशांमधील तणावाबाबत यापूर्वी ऑक्टोबर आणि डिसेंबरमध्ये दोनदा बैठका झाल्या आहेत. महानगरपालिका निवडणुकीबाबत विश्लेषणात्मक विशेष कार्यक्रम जनादेश दोन हजार सव्वीस आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. नक्की बघा आजपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
बहुप्रतीक्षित ऐतिहासिक तब्बल एकोणतीस महानगरपालिकांची रणधुमाळी.
महापालिका संग्रामाचा सर्वंकष आढावा, तज्ज्ञांचं विश्लेषण.
अर्थात तुमचा लाडका कार्यक्रम जनादेश दोन हजार सव्वीस पाहायला विसरू नका. पाच जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
देशभरात आज राष्ट्रीय पक्षी दिवस साजरा केला जातोय. पक्षी हे केवळ निसर्गाचं सौंदर्य नसून ते संपूर्ण परिसंस्थेचा एक अविभाज्य भाग आहेत, याची जाणीव करून देण्यासाठी दरवर्षी हा दिवस पाळला जातो. पक्ष्यांचं संरक्षण करणं आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचं जतन करणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. निसर्ग आणि परिसंस्थेचा समतोल कायम राखण्यासाठी नागरिकांमध्ये पक्षी संवर्धनाबाबत जनजागृती निर्माण करण्यावर आजच्या दिवशी विशेष भर दिला जातो. क्रीडावृत्त. दादरा नगर हवेली आणि दमण दीवच्या समुद्रकिनाऱ्यावर आजपासून खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात होते. आजपासून येत्या दहा तारखेपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत पंचवीस राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेशांमधले तेराशे पेक्षा अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत एकूण सहा विविध क्रीडा प्रकारांचा थरार क्रीडाप्रेमींना अनुभवायला मिळणार आहे. भारतामध्ये बीच स्पोर्ट्स संस्कृतीला चालना देणं, तरुणांना खेळाच्या प्रवाहात आणणं आणि देशातील क्रीडा नैपुण्याला एक नवीन आणि हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या स्पर्धेच्या आयोजनामागील मुख्य उद्देश आहे. हवामान. राज्यात बहुतांश ठिकाणी थंडीचा जोर कमी झालाय. येत्या चोवीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज गोव्यात वास्को इथे समुद्र प्रताप या भारतीय तटरक्षक दलाच्या पहिल्याच प्रदूषण नियंत्रण जहाजाचं होणार जलावतरण. भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा उत्पादक देश बनला. दोन हजार पंचवीस या वर्षात एकशे पन्नास दशलक्ष टनापेक्षा जास्त तांदूळ उत्पादन, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान. विकसित भारत जी राम जी ही परिवर्तन घडवणारी योजना असून काँग्रेसनं या संदर्भात संभ्रम निर्माण करू नयेत, केंद्रीय कृषी मंत्र्यांचा इशारा. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आजपासून संयुक्त अरब अमिरात आणि श्रीलंकेच्या दौऱ्यावर. संरक्षण सहकार्य आणि लष्करी संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं महत्त्वपूर्ण दौरा. राज्यात महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराला वेग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चंद्रपूर आणि अमरावतीमध्ये रोड शो, तर अकोला आणि कांदिवली इथे जाहीर सभा. उद्धव आणि राज ठाकरे यांचा मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शब्द ठाकरेंचा हा वचननामा जाहीर. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा सातारा येथे समारोप. मराठी केवळ आपली भाषा नव्हे तर ओळख असून ती वृद्धिंगत करणं ही सामूहिक जबाबदारी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं बोलावली आज तातडीची बैठक. आणि दादरा नगर हवेली आणि दमण दीवच्या समुद्रकिनाऱ्यावर आजपासून खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
वंदे वंदे वंदे.
वंदे मातरम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.